शेतकरी मित्रांनो, शेतीत वापरलं जाणारे एक असं खत जे पिकाच्या सुरुवातीच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त ठरते ते म्हणजे एन पी के पंधरा पंधरा पंधरा. याच खताला आपण सुफला खत असे म्हणतो. आज आपण या खताची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. यामध्ये हे खत काय आहे, याचे काय फायदे होतात आणि पिकाला हे खत केव्हा वापरायचं ही संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे सुफला खत नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर एन पी के पंधरा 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 हे एक कॉम्प्लेक्स ग्रॅन्युअल खत आहे. यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिन्ही मुख्य अन्नद्रव्य समान प्रमाणात म्हणजेच प्रत्येकी पंधरा टक्के प्रमाणात आपल्याला मिळतात. या खतामधले जे दाणे आहेत ते एकसंध आणि समान प्रमाणात असतात, म्हणजेच आपल्याला प्रत्येक कणामध्ये एकसारखी पोषण मूल्य मिळतात. आता एन पी के पंधरा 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 या खताचे आपल्या पिकांमध्ये काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. तर या खतामुळे पिकाला सुरुवातीच्या टप्प्यावर नायट्रोजन मिळते, त्यामुळे पान एकदम गडद हिरवी आणि जोमदार पिकांची वाढ होते. फॉस्फरसमुळे मुळांची वाढ चांगली होते आणि रोपं स्थिर होतात. पोटॅशमुळे पिकात रोगप्रतिकारक शक्ती वाढते, फळधारणा चांगली होते आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. तर असे भरपूर फायदे आपल्याला एन पी के पंधरा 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 या खताचा वापर केल्यामुळे मिळतात. या खताचा वापर आपण पिकांमध्ये केला तर हे पिकांना हळूहळू लागू होतं, त्यामुळे या खताचे रिझल्ट आपल्याला जास्त दिवस मिळतात. आता या खताचा वापर आपल्याला पिकांमध्ये केव्हा करायचा आहे ते जाणून घेऊया. तर हे खत प्रामुख्याने लागवडीनंतर पंधरा ते तीस दिवसांनी आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे आपल्या पिकांची जी शाकीय वाढ आहे ती चांगली होणार आहे. पण शेतकरी बांधवांनो, मी या खताचा वापर आता बेसल डोसमध्ये करत आहे, कारण माझं जे पीक आहे ते ऊस पीक आहे. तर ऊसामध्ये मला फक्त ऊसाची वाढच करायची आहे, त्यामुळे मी याला बेसल डोसमध्ये वापर करतोय. आता कोणत्या पिकांमध्ये आपल्याला या खताचा वापर करायचा आहे ते पण जाणून घेऊया. तर जवळजवळ सर्व पिकांमध्ये आपण या खताचा वापर करू शकतो. शेतकरी बांधवांनो, माझी जर माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर आपल्या ई आर फार्मर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.